नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. स्वप्न MBBS दोन हजार पंचवीसचे या सदराखाली आपण आज बऱ्याच दिवसानंतर एक व्हिडिओ बनवणार आहोत, म्हणजे एक माहितीपूर्ण माहिती देणार आहोत. त्याच्यामध्ये आज ह्या काय विषयावर चर्चा करणार आहोत की जे विद्यार्थी मेडिकल म्हणजे MBBS किंवा BDS जो काही आपला ऑल इंडियाचा आणि स्टेटचा एक राऊंड झालेला आहे, बाहेरच्या राज्यामध्ये MBBS चे काही काही राज्यांचे पहिले राऊंड झालेले आहेत. कर्नाटका स्टेटमध्ये आयुर्वेदा आणि होमिओपॅथीचा आणि युनानीचा एक राऊंड झालेला आहे, त्याची एक मॉक लिस्ट काल लागलेली आहे, ती आपल्या ग्रुपवरती आपण शेअर केलेली आहे. तसंच महाराष्ट्राने जे काही दोन दिवसापूर्वी त्यांच्या सीईटी सेलच्या अंतर्गत जे काही आयुर्वेदिक, होमिओपॅथिक आणि युनानीची जी काही ग्रुप बी मध्ये प्रोसेस होणार आहे त्याचं शेड्यूल दिलेलं आहे, त्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तसंच ग्रुप सी मध्ये जे काही फिजिओथेरपी आहे त्याबद्दल पण आपण आज चर्चा करणार आहोत, त्याच्या शेड्यूल बद्दल चर्चा करणार आहोत. कोणत्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायला हवं, कोणत्या विद्यार्थ्यांनी नाही करायला पाहिजे, कोणते विद्यार्थी इलिजिबल असतील, ह्या विषयावरती आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो कारण की दोन्ही राऊंडचा आपण माहिती देणार आहोत. त्याचबरोबर पॅरलली आपण अदर स्टेटमध्ये काय ऑप्शन्स असतील हे पण आपण आज कव्हर आपल्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर तुम्हाला ह्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येक पॉईंटची इत्थंभूत माहिती आपण यामध्ये देणार आहोत. तसंच कोणी जर चॅनलला नवीन असाल तर येणाऱ्या काळात जी काही प्रोसेस होणार आहे त्याच्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्यापर्यंत जी काही प्रोसेसची माहिती आहे ही इत्थंभूत आपल्यापर्यंत भेटणार आहे. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर विद्यार्थी व पालक मित्र, आजचा जो काही आपला चर्चेचा विषय आहे तो म्हणजे BAMS, BHMS आणि BUMS महाराष्ट्र राज्यातले ग्रुप बी चे जे काही राऊंड होणार आहेत त्या त्याच्या आपण शेड्यूल बद्दल चर्चा करणार आहोत. तर जे काही नोटीस सीईटी सेलने त्यांच्या पोर्टलवरती सव्वीस तारखेला म्हणजे सव्वीस ऑगस्ट रोजी जी काही नोटीस पब्लिश केली त्याच्यामध्ये शेड्यूल दिलेलं आहे ग्रुप बीचं. त्याच्यामध्ये त्यांनी असं मेन्शन केलेलं आहे की एक सप्टेंबर ते चार सप्टेंबर या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये, चार दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन ग्रुप बी साठी करणं गरजेचं आहे. तर हे रजिस्ट्रेशन कुणाला करणं गरजेचं आहे की ज्या विद्यार्थ्यांनी या अगोदर रजिस्ट्रेशन केलेले आहे आणि काही विद्यार्थ्यांचे नजर चुकीमुळे किंवा काही गोष्टीच्या सर्कमस्टन्सेसमुळे ज्यांचे रजिस्ट्रेशन राहिलेले आहेत किंवा का त्यांचा त्यावेळेस काही प्लॅन नव्हता, अशा विद्यार्थ्यांना आता असं लक्षात आलेलं आहे की आपण BAMS, BHMS करू शकू. तर अशा विद्यार्थ्यांनी हे रजिस्ट्रेशन करणं अनिवार्य आहे. Without registration you can't participate in the counselling process for the B M S, B H M S and B U M S also.
तर त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही अशा विद्यार्थ्यांनी या प्रोसेसमध्ये रजिस्ट्रेशनला भाग घ्यायचा असेल तर रजिस्ट्रेशन करणं खूप गरजेचं आहे. त्याची तारीख म्हणजे एक सप्टेंबर ते चार सप्टेंबरच्या मध्ये रजिस्ट्रेशन करणं अनिवार्य आहे. तसंच रजिस्ट्रेशन करणं म्हणजे काय आहे, तर तुमची जी काही माहिती आहे त्यामध्ये तुमची कॅटेगरी असेल, तुमचा ऍड्रेस असेल, पॅरलली तुमचं रिझर्वेशनचे जे काही क्लेम करणार आहात त्याबद्दलची माहिती, तुमचे जे काही अकॅडमिक्स आहेत त्याची माहिती देणं खूप गरजेचं आहे. ही माहिती भरल्याच्या नंतर तुम्हाला दोन कोटा सिलेक्ट करावा लागतो. त्यामध्ये एक कोटा आहे स्टेट कोटा आणि एक दुसरा आहे I Q Kota. ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क आहे आणि मॅनेजमेंटमध्ये कुठलाही कोर्स घ्यायचा असेल, भले तो बी एम एस असेल, बी एच एम एस असेल आणि बी एम एस असेल, अशा विद्यार्थ्यांनी I Q Kota select करायचा, जेणेकरून त्यांना चॉईस फिलिंगच्या वेळेस परत पेमेंट करायची गरज नाही. I Q कोट्याबद्दल आपण सविस्तर याच्या आधी बोललेलो आहात, तरी पण पुन्हा एकदा सांगतो. I Q कोट्यामध्ये कॉलेजची जी काही फीस असते त्याच्या तीन पट फीस ही विद्यार्थ्यांना द्यावी लागते आणि नॉर्मल याच्यामध्ये तुम्ही लागल्याच्या नंतर ती काही जी नॉर्मल तुमच्या कॅटेगरीची फीस असेल ती त्या कॉलेजला तुम्ही देणं अनिवार्य आहे. I Q कोट्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कॅटेगरी बेनिफिट भेटत नाही. प्रत्येक कॉलेजची फीस वेगळी असते, प्रत्येक कॉलेजचं आयक्यूचं बजेट वेगळं असतं आणि आयक्यू कोट्याची ज्यावेळेस चॉईस फिलिंग करणार असाल तुम्ही त्यावेळेस प्रत्येक कॉलेजची फी स्ट्रक्चर एकदा चेक करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या बजेटचा अंदाज येऊन जाईल. तसंच एक ते चार मध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन आणि पेमेंट आणि डॉक्युमेंट अपलोड करणं गरजेचं आहे. डॉक्युमेंट अपलोड करणं हे खूप गरजेचं आहे, त्याच्याशिवाय तुमचा फॉर्म सबमिट होत नाही, अपूर्ण राहतो. याच्यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांनी पालकांनी कुठली गोष्ट लक्षात घ्यायची, आपण जर कॅटेगरी बिलॉंग करत असो तर कॅटेगरीमध्ये तुमचं caste certificate, non criminal validity असणं खूप मस्ट आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांनी आपल्या कॅटेगरीच्या कास्ट व्हॅलिडिटी अप्लाय केलेला आहे, बऱ्याच जणांची इश्यू झालेले नाही. अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर कास्ट व्हॅलिडिटी इश्यू करून घ्यावी, जेणेकरून ऍडमिशनला कुठल्याही प्रकारचा त्रास किंवा अडचण येणार नाही. मागच्या दोन दिवसाखाली आपले महाराष्ट्राचे मंत्री जे आहेत चंद्रकांत दादा पाटील यांनी अशी एक घोषणा केलेली आहे की ओबीसी आणि एसईबीसी चे जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे caste validity at the time of admission जर नसेल तर अशा विद्यार्थ्यांना सहा महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी देणं हे व्हॅलिडिटी देणं हे खूप मस्ट आहे. अदरवाईज तुमचं ऍडमिशन हे ओपन कॅटेगरीमध्ये जाऊ शकतं. पण इतका वेळ न घेता विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी एक दक्षता घ्यावी आणि आपली कास्ट व्हॅलिडिटी जितक्या लवकर इश्यू करता येईल तितक्या लवकर इश्यू करून घ्यावी. त्याचबरोबर याची जी काही हे आहे पब्लिकेशन मेरिट लिस्ट जी आहे, आता जसं आपण पहिल्या राऊंडला एमबीबीएस बीडीएस ची जी काही एस एम एल म्हणतो त्यांची काही मेरिट लिस्ट जी आहे, याची जी मेरिट लिस्ट आहे याची मेरिट लिस्ट जी आहे सहा सप्टेंबर रोजी पब्लिश होणार आहे. त्याचबरोबर सहा सहा सप्टेंबरला पब्लिश झाल्याच्या नंतर आठ सप्टेंबर रोजी सीट मॅट्रिक्स येणार आहे आणि चॉईस फिलिंग पण आठ सप्टेंबर नऊ सप्टेंबर आणि दहा सप्टेंबर ह्या तीन दिवसच चॉईस फिलिंग राहणार आहे. दहा सप्टेंबरला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जो काही सर्व्हरचा टाइम आहे त्या पिरियडमध्ये तुमचं B M S, B H M S आणि बी एम एस ची चॉईस फिलिंग होणार आहे. पण जोपर्यंत सीट मॅट्रिक्स येत नाही तोपर्यंत चॉईस फिलिंग होत नाहीये. आणि विद्यार्थ्यांनी पालकांनी मला बरेचसे फोन आले आणि ग्रुपलाही मेसेज आले की sir B M S B H M S ची लिस्ट टाका, प्रेफरन्स द्या. पण विद्यार्थी व पालक मित्र, तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, जोपर्यंत सीट मॅट्रिक्स येत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला कुठल्या कॉलेजचा प्रेफरन्स कसा द्यावा हे तुम्हाला सांगू शकत नाही. त्याच्या मागचं रिझन म्हणजे काय आहे, बऱ्याचशा कॉलेजचे इन्स्पेक्शन राहिलेले असतात, बरेचसे परमिशन पेंडिंग असतात, काही कॉलेज पहिल्या राऊंडला येतात, काही येत नाहीत. त्याच्यामुळे जे आहे आम्ही तुम्हाला त्यावेळेसच सिक्वेन्स देऊ शकतो ज्यावेळेस सीट मॅट्रिक्स येईल, त्यानुसार तुमच्या रँक कॅटेगरीनुसार तुम्हाला जे तुमच्या एस एम नुसार तुम्हाला कोणतं कॉलेज भेटू शकतं हे आम्ही तुम्हाला, जसं आपण एमबीबीएस ला केलं की प्रत्येक विद्यार्थ्याला त्याची सेपरेट सेपरेट पीडीएफ दिली की कुठल्या कुठल्या कॉलेजला त्यांचा नंबर लागतो, त्याचप्रमाणे आपण बीएमएस बीएचएमएस पण करणार आहेत. त्याबद्दल विद्यार्थ्यांनी पालकांनी निश्चिंत राहावं. तुम्ही आमच्यावर टाकलेला विश्वास आहे तो आम्ही त्याला नक्कीच सार्थ उतरू. तसंच आठ ते दहा यामध्ये तुम्ही चॉईस फिलिंग केल्याच्या नंतर याची जी काही कॅप राऊंडची जी पहिली यादी आहे, म्हणजे आपण रिझल्ट जो म्हणतो, हा रिझल्ट कधी लागणार आहे तर बारा सप्टेंबर रोजी रिझल्ट लागणार आहे पहिल्या राऊंडचा बीएमएस आणि बीएचएमएस चा. त्याचबरोबर तुमची फिजिकल जॉईनिंग जी आहे, फिजिकल जॉईनिंग म्हणजे काय, स्वतः कॉलेजला जायचं, तुमचं अलॉटमेंट लेटर घेऊन त्या कॉलेजची फीस वगैरे काय आहे, त्याचे डॉक्युमेंट्स वगैरे काय आहे, त्याची प्रोसेस काय आहे, हे रीतसर आपण सविस्तर तुम्हाला ऑफिसला आपण सांगतो, आपल्या ग्रुपवर सांगतो. आपण त्यावेळेस नवीन एक सविस्तर व्हिडिओ बनवू. एमबीबीएसच्या प्रोसेसमुळे राहून गेला, कारण की बरेचसे विद्यार्थी आपले एमबीबीएस ला प्रोसेसमध्ये लागले गेले, त्यांना वन टू वन आपण बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. बाहेरच्या विद्यार्थ्यांसाठी आपण फोनवर त्यांना सगळी माहिती दिलेली आहे. पण आपण बीएमएस बीएचएमएस ला रिझल्ट लागल्याच्या नंतर प्रोसेस कशी असते, तुम्ही काय काय प्रोसेस करायच्या हे आपण रीतसर एक व्हिडिओ मार्फत आपण टाकू. तर रिपोर्टिंग टाइम आहे तुमची तेरा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबरच्या मध्ये तुम्ही कॉलेजला जाऊन ह्या चार दिवसामध्ये तुम्ही तुमची प्रोसेस कंप्लीट करणं गरजेचं आहे. काही विद्यार्थ्यांना ऍडमिशन नेक्स्ट राऊंडला जायचं असतं, दुसरं कॉलेज घ्यायचं असतं, अशा विद्यार्थ्यांना डिटेन्शन फॉर्म नाही भरायचा, ते आपण सविस्तर त्या त्यावेळेस सांगू. त्यानंतर सतरा तारखेच्या नंतर ज्यावेळेस हा तुमचा पहिला राऊंड संपला जाईल, तसंच लगेच सीईटी सेलनी दुसऱ्या राऊंडचं पण शेड्यूल दिलेलं आहे, ते म्हणजे सत्तावीस सप्टेंबरला सेकंड राऊंडचं सीट मॅट्रिक्स हे पब्लिश होणार आहे. त्याचबरोबर त्याचा जो राऊंड आहे चॉईस फिलिंग आहे सत्तावीसला ज्यावेळेस आल्यानंतर एकोणतीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबरच्या मध्ये तुम्हाला चॉईस फिलिंग करायची आहे. त्याचा रिझल्ट हा चार ऑक्टोबरला लागणार आहे आणि त्याची जी काही फिजिकल जॉईनिंग आहे किंवा रिपोर्टिंग जी आहे सेकंड राऊंडची ती पाच सप्टेंबर पाच ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबरच्या मध्ये आहे. आता याच्यामध्ये काय करायचंय की ज्यावेळेस तुम्ही पहिल्या राऊंडची चॉईस फिलिंग करणार आहात तर आपण पहिलं चेक करायचं की आपण एलिजिबल आहोत की नाही. आता याच्यामध्ये बरेचसे फॅक्टर मॅटर करतात की तुम्ही तुमच्या कॅटेगरीला तुमचे जे काही मार्क्स आहेत, काही विद्यार्थी मार्क्स कमी असल्यामुळं ज्यांनी रजिस्ट्रेशन केलंय, काही विद्यार्थी ग्रुप सी ला इलिजिबल असतात, ते ग्रुपला बी ला नसतात. यांनी ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आपली पीडीएफ चेक करून पाहावी की आपण ग्रुप बी ला इलिजिबल आहोत की नाही आहोत, त्याचप्रमाणे तुमची चॉईस फिलिंग होणार आहे. तर आत्ता जो काय आपण ग्रुप बी चा जो शेड्यूल पाहिला, ह्या शेड्यूल प्रमाणे एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या विद्यार्थ्यांनी या अगोदर ग्रुप बी साठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांना ह्या ग्रुप बी चं जे काही नवीन रजिस्ट्रेशन आलंय ते करण्याची गरज नाही. सर्वात महत्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांनी पालकांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपले डॉक्युमेंट्स कंप्लीट आहेत की नाही, कारण की एमबीबीएस आणि बीएससी नर्सिंगच्या राऊंडमध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम झालेले आहेत डॉक्युमेंट नसल्यामुळे. पण त्या त्या गोष्टीत आपण त्यांना वेगवेगळे व्यवस्थित आपण मार्गदर्शन केलं. आता आपले एमबीबीएस ला पहिल्या राऊंडमध्ये एकशे एकवीस विद्यार्थी हे एमबीबीएस कोर्ससाठी ऑल इंडिया आणि स्टेट कोट्यामधनं लागलेले आहेत. तर आता हे झालं आपलं ग्रुप बी बद्दल. आता ग्रुप सी बद्दल बोलायचं झालं तर ग्रुप सी मध्ये कुठला कोर्स येतो तर बीपीटीएच, बीएनवायएस आणि B and P BP and O. तर याच्यामध्ये जे काही विद्यार्थी आपल्याकडे जास्त काउन्सिलिंगला आहेत ते म्हणजे बीपीटीएच ला. तर बीपीटीएचचं बी सव्वीस तारखेलाच सीईटी सेलनी शेड्यूल दिलेला आहे नोटीस नंबर चौदा मध्ये. त्याच्यामध्ये त्यांनी दोन्ही राऊंडचं जे काही आहे शेड्यूल आहे ते दिलेलं आहे. आपण आता फक्त पहिल्या राऊंड बद्दल चर्चा करणार आहोत. याचंही रजिस्ट्रेशन तुम्हाला एक सप्टेंबर ते चार सप्टेंबरच्या मध्ये करणं अनिवार्य आहे. पेमेंटही तुमचं, डॉक्युमेंट अपलोडही तुमचं एक ते चारच्या सप्टेंबरमध्ये करणं गरजेचं आहे. याची मेरिट लिस्ट नऊ तारखेला येणार आहे, ती म्हणजे याच्यानंतर बीएमएस ची मेरिट लिस्ट आली त्याच्या दुसऱ्या दिवशी फिजिओथेरपीची लिस्ट पब्लिश होणार आहे आणि चॉईस फिलिंग जी आहे त्याची जी आहे ही बारा तारीख ते चौदा तारखेच्या मध्ये होणार आहे. म्हणजे बी ग्रुप बी ची चॉईस फिलिंग आणि रिझल्ट लागल्याच्या नंतर याची चॉईस फिलिंग चालू होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी फिजिओथेरपीसाठी ग्रुप सी साठी रजिस्ट्रेशन केलेलं अशा विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं की आपल्याला चॉईस फिलिंग जी आहे ही बारा सप्टेंबर ते चौदा सप्टेंबरच्या मध्ये करणार आहेत आणि याचं सीट मॅट्रिक जे आहे अकरा सप्टेंबरला येणार आहे. तर विद्यार्थी व पालक मित्र, ज्यांना B M S, B H M S, physiotherapy, B M S किंवा बी एन वाय एस किंवा बीपी अँड ओ साठी कुणी ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं असतील, जे आपल्याकडे आहेत त्यांना मी ग्रुपवर सविस्तर माहिती टाकतच चालतो. जे ग्रुपमध्ये नाही आहेत किंवा पेड काउन्सिलिंगमध्ये नाही आहेत त्यांना काही माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, त्यांनी फोन करून संपर्क साधून त्याच्याबद्दल माहिती घेऊ शकतात. याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, जे कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांनी आताच आपली कॅट कास्ट व्हॅलिडिटी लवकरात लवकर इश्यू करून घेण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून तुम्हाला अडचण कुठे येणार नाही. तुर्तास आजच्या व्हिडिओला थांबतो.
प्रयत्न तर राहील की तुम्हाला प्रत्येक दिवशी आपल्याला व्हिडिओ मार्फत वेगवेगळ्या कंटेंटवरती माहिती देण्याचा प्रयत्न करू. बट तुमच्यासारखे भरपूर पालक ऑफिसला व्हिजिट करतात, त्यामुळं थोडा वेळ कमी भेटतो, पण वेळात वेळ काढून आपल्याला आमच्या तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तुर्तास आजच्या व्हिडिओला थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त ज्यांना गरज आहे त्यांना ही लिंक शेअर करून ग्रुपला आणि चॅनलला जॉईन करायला प्रयत्न करा. तुर्तास थांबतो आणि रजा घेतो. धन्यवाद.